नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. दोन हजार चोवीस शिरूर लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मी अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे. आता तुम्ही पाहू शकता की मी माझ्या शेतामध्ये आलेलो आहे. कांदा काढणीचा काळ झालेला आहे, गहूसुद्धा आता झालेला आहे. हे आता मोकळी रानं आहेत. आता ही जी रानं आहेत आता तापून द्यायची आहेत मस्तपैकी, आणि मग त्याच्यानंतर परत आता चांगला पावसाळा झाल्यानंतर परत शेतीला सुरुवात करायची. तत्वरीमध्ये आता लोकसभेचा निवडणुका लागलेल्या आहेत आणि या लोकसभेच्या निवडणुकीला आता आपल्याला सामोरं जायचं आहे. कारण जोपर्यंत शेतकऱ्याची पोरं लोकसभेमध्ये जाणार नाही, विधानसभेमध्ये जाणार नाही, तोपर्यंत आपले प्रश्न, आपल्या समस्या, आपल्या वेदना तिथपर्यंत पोचणार नाही. आता हे सगळे चोर भामटे लोकांच्या समोर जात असताना म्हणतात की आम्ही शेतकऱ्याचे पुत्र आहोत आणि मी आम्ही शेतकरी आहोत, शेतकऱ्याचा आम्हाला कळवळा आहे. आता ए सी गाडीमध्ये फिरणारे हे यांचा चेहरा पाहिल्यानंतर लगेच कळतो की खरंच हे शेती करतात का न करतात. परंतु हे इतके बोलबच्चनगिरी करतात आणि आपल्या भावनांशी खेळतात. आता शेतकरी बिचारा भोळा असतो, साधा असतो, त्याला काही कळत नसतं एवढं जास्त राजकारणामधलं. तसं मग तो चांगल्या पद्धतीने सांगू शकतो, पण राजकारणामधलं विश्वास ठेवतो आणि पाच वर्ष हे मलई खाण्याचं काम करतात, शेतकऱ्याला गंडवण्याचं काम करतात. आज आपण परिस्थिती जर पाहिली, कांद्याचे बाजारभाव पडलेले आहेत, टोमॅटोचे पडलेले होते, मिरचीचे, सोयाबीनचे, आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो इतकं शेतकऱ्याला लुटलं जातं, इतकं शेतकऱ्याचं त्या ठिकाणी शोषण केलं जातं. अक्षरशः तुम्हाला सांगतो मोगलांच्या काळामध्ये सुद्धा एवढे टॅक्सेस लावले नव्हते, एवढा टॅक्स लावण्यात येत आहे. खऱ्या अर्थाने या राज्यकर्त्यांना त्याची लाच वाटली पाहिजे, यांना लाच कशी वाटत नाही. अरे आज शेतकरी दिवस रात्र रानामध्ये काबड कष्ट करतोय, घाम गाळतोय. आज पंचेचाळीस शेहेचाळीस डिग्री तापमान आहे आणि या तापमानामध्ये धरणी माता खाली तापलेली आहे, वरून सूर्य तळपत आहे. मध्ये माणसाचं काय होतं, दुपारचं जेवण सुद्धा पोटामध्ये जात नाही. अशा वातावरणामध्ये माझ्या माता भगिनी, माझे बांधव, माझे आईवडील शेतामध्ये रानामध्ये काम करतात, काबड कष्ट करतात आणि ज्यावेळेस तो कांदा मार्केटला घेऊन जातात अक्षरशः तीन रुपये चार रुपये किलोने, म्हणजे ज्याला सात आठ रुपये खर्च येतो तुम्ही तीन ते चार रुपये किलोने घेता, म्हणजे तुम्हाला त्याची जरा लाज वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे की आपण खऱ्या अर्थानं त्या शेतकऱ्याला न्याय देऊ शकत नाही आणि आपण दोन दोन वेळेस, तीन तीन वेळेस ती सत्ता उपभोगतो. मतदारसंघामध्ये लोकांचे प्रश्न आहे, आपण फिरत नाही, काही नाही, आपण ए सी कारमध्ये बसून इकडच्या तिकडं, तिकडून इकडं, आणि म्हणून आता हे चालणार नाही. ईंट का जवाब पत्थर से मिलेगा. कुणी जर म्हणत असेल शेतकऱ्याच्या नावानं जर गंडा घालण्याचं काम करत असेल, भावनेशी खेळत असेल, छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन जनतेला जर फसवण्याचं काम होत असेल तर मात्र आता शेतकरी शांत बसणार नाही. मी स्वतः एक हाडाचा शेतकरी आहे आणि खऱ्या अर्थानं शेतकरी मात्र आता तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आता काही लोक म्हणत असेल शेतकरी कुठं लोकसभेमध्ये जाणार, कुठं खासदार होणार, आमदार होणार. अरे का होऊ शकत नाही?
मी अपक्ष म्हणून उभा राहणार आहे आणि थोड्याच वेळात मी लोकांच्या थोड्याच दिवसात मी लोकांच्या समोर सुद्धा जाणार आहे आणि लोकांचा विश्वास सुद्धा मला मिळणार. अरे जेवढं हे लोक तुमच्यावरती प्रेम करू शकत नाही तेवढं मी तुमच्यावरती प्रेम करून दाखवेल. जेवढं ही लोक तुमच्यावरती विश्वास ठेवू शकत नाही तेवढं मी तुमच्यावरती विश्वास आणि श्रद्धा ठेवल. प्रामाणिकपणे आणि निष्ठेने मी दाखवून देईन की आतापर्यंत जेवढे खासदार झाले असतील त्यांचा रेकॉर्ड निश्चित मी मोडेल. हा छत्रपती शिवरायांच्या मावळ्याचा शब्द आहे. बरं, हे फसवतात पण लय भारी. आम्ही छत्रपती शिवरायांचे छत्रपती शिवरायांचं रक्त वाहतंय. अरे तुमच्या धमन्यांमधून जर छत्रपती शिवरायांचं रक्त वाहतंय, आमच्या धमन्यांमधून काय पाणी वाहतंय? आमच्याही धमन्यांमधून त्याच छत्रपती शिवरायांचं रक्त वाहतंय. आणि म्हणून त्याच मातीमध्ये तुम्हाला उत्तर मिळेल ज्या मातीमध्ये तुम्ही लोकांना शब्द दिलेत, ज्या मातीमध्ये लोकांना फसवण्याचं काम केलेलं. आणि म्हणून असं समजू नका की तुम्हीच फक्त छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत आणि तुम्हीच खऱ्या अर्थानं वारसदार आहोत. आम्ही सुद्धा आहोत. आम्ही काही पाकिस्तान आणि तिकडं दुबईवरून आलो का? आम्ही इथूनच या छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये आमचाही जन्म झालेला आहे. जितकं तुम्ही ह्या लोकांना धडा, तुम्ही ह्या लोकांना फसवलं, तुम्हाला कोणी ना कोणीतरी जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. हा माझा विश्वास आहे. काळ बदलत चाललेला आहे. आता आमच्या भावनांचा अंत झालेला आहे, दुःखांचा अंत झालेला आहे, वेदनांचा अंत झालेला आहे. आज लोक बोलायला लागलेत मोगलांच्या काळामध्ये एवढा शेतकऱ्यांना समाजाला त्रास नव्हता, ब्रिटिशांच्या काळामध्ये सुद्धा लोक म्हणायला लागले एवढा त्रास नव्हता, एवढा छळ नव्हता, एवढा आता तुमची छळ करायला लागलेले आहेत. आणि म्हणून या देशामध्ये सुशिक्षित बेरोजगार तरुणांचा देश आपल्याला म्हणण्याची वेळ आलेली आहे. अक्षरशः लाखो शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत, पण तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आलं नाही. अरे माझ्या त्या शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये आजही त्या डोळ्यामधलं पाणी वाहणार पाणी थांबलं नाही आणि तुम्ही शेतकऱ्यांच्या नावानं राजकारण करताय. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. ईट का जवाब पत्थर से मिलेगा, ईट का जवाब पत्थर से मिलेगा. आणि म्हणून या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून मी जनतेशी संवाद साधणार आहे. जनतेशी मी त्या ठिकाणी जनतेच्या समोर जाणार आहे. अपक्ष म्हणून मी आपल्या समोर येणार आहे आणि निश्चित मायबाप जनतेचा आशीर्वाद माझ्या डोक्यावरती मायबाप जनता ठेवल्याशिवाय राहणार नाही, हा मला विश्वास आहे. जेवढा माझा माझ्यावरती विश्वास आहे तेवढा माझा मायबाप जनतेवरती विश्वास आहे. आणि म्हणून या माझ्या मायबाप जनतेच्या विश्वासावरती मी भांडवल, माझं ते भांडवल आहे आणि मी लोकांच्या समोर जाणार आणि खऱ्या अर्थानं दाखवून देणार की तुमच्याही पेक्षा मी जास्त अधिक काम करू शकतो. तुमच्या जेवढी ताकद आहे त्याच्यापेक्षा जास्त ताकद ही माझ्यामध्ये आहे, हे मी सिद्ध करून दाखवेल. आणि जर मी सिद्ध करून दाखवली तरच मला मतदान करा, अन्यथा मला मतदान तुम्ही करू नका. अशा पद्धतीचं आव्हान तुम्हाला करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान.